नमस्ते. आज आपण श्री परमज्योती भगवती भगवानांचा एक अद्भुत चमत्कार बघूया. मी रामप्रसाद, कोइंबतूरमध्ये राहतो. वर्ष 2006मध्ये आमचा परिवार भगवत धर्मात आले. तेव्हापासून भगवत धर्मातील सत्यलोक हवन व इतर सर्व कार्यक्रमात आम्ही भाग घेतो. एकदा माझ्या निवृत्तीचे फायदे मला मिळावेत ह्यासाठी मी सत्यलोक हवनात प्रार्थना केली. जवळजवळ 10 वर्ष काही थकबाकी विलंबित होती. माझ्या प्रार्थनेचे उत्तर म्हणून गेल्या वर्षी माझ्या पत्नीच्या उपचारासाठी मला संपूर्ण रक्कम वेळेत मिळाली. कोइंबतूरमध्ये स्वतःचे घर बांधण्यासाठी मी डोळ्यासमोर तसे दृश्य बघून नवरात्री हवनात तशी प्रार्थना केली. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा शक्तिशाली अनुग्रहामुळे आम्ही जमीन खरेदी करू शकलो व आमच्या स्वप्नात असलेले घर बांधू शकलो. माझ्या मोठ्या मुलीने ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये मास्टर डिग्री घेतली. नवरात्री हवनात आम्ही तिच्या लग्नासाठी प्रार्थना केली. परत आमच्या प्रार्थना ऐकल्या गेल्या. तिचे लग्न झाले व ती तिच्या परिवारासोबत USAमध्ये ॲटलांटामध्ये स्थायिक झाली आहे. तिचा नवरा IT क्षेत्रात काम करतो व ती ऑपरेशन्स तज्ज्ञ म्हणून काम करते. माझ्या धाकट्या मुलीने BTech IT कोइंबतूरच्या CITमध्ये केली. तिला TCSमध्ये नोकरी मिळण्यासाठी आम्ही नवरात्री हवनात प्रार्थना केली. प्रार्थना केल्याप्रमाणे 2007मध्ये तिला चेन्नईच्या TCSमध्ये महिना 12,000 रुपयाच्या पगाराची नोकरी मिळाली. आमची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हवनाचे कायमस्वरूपी सदस्य म्हणून आम्ही सर्व हवनात भाग घ्यायचे ठरवले. तेव्हापासून प्रचंड अनुग्रहाने आमचा ताबा घेतला. माझ्या धाकट्या मुलीला USA फ्लोरिडामध्ये 5 वर्ष ऑन साईट काम करण्याची संधी मिळाली. तिच्या हातात पडणारा पगार दर्शनात श्री भगवानांनी आशीर्वाद दिलेल्याप्रमाणे 3 लाख रुपये होता. भारतात 5 वर्षानंतर महामारीच्या काळात तिने टेक्सासमध्ये नियमित कामाला सुरुवात केली. आता असोसिएट सल्लागार म्हणून 5 लाख रुपये महिना पगारावर ती काम करत आहे. आमच्या परिवाराला भरभराट विकास व विपुलतेचा आशीर्वाद देण्यासाठी Sri Paramjyothi Bhagavati भगवानांना आमची हार्दिक कृतज्ञता.